Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभोजमध्ये कचऱ्याचा प्रश्न ऐरणीवर, सौर कृषी वाहिनीमुळे पूर्वीचा तात्पुरता उपायही बंद. कुंभोज गावात कचऱ्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. यापूर्वी गावातील कचरा टाकण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या जागेवर आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पाचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीसमोर कचरा व्यवस्थापनाचा नवीन पेच निर्माण झाला आहे. कुंभोज ग्रामपंचायतीस घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प मंजूर झाला होता, परंतु आपल्या भागात प्रकल्प नको या भूमिकेमुळे स्थानिक पातळीवर सतत विरोध झाला. परिणामी हा प्रकल्प मार्गी लागू शकला नाही. दरम्यान कुंभोज दानोळी रस्त्यावर असलेल्या हिंदू स्मशानभूमीसमोर वारणा प्रकल्पाची सुमारे दहा एकर जागा होती. याच ठिकाणी दररोज गावातून घंटागाडीने गोळा होणारा कचरा टाकण्यात येत होता. यामुळे तात्पुरता तोडगा निघाला होता. मात्र आता या जागेवर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पाचे काम हाती घेतले गेले असून कचरा टाकण्यासाठीचा पर्याय बंद झाला आहे. त्यामुळे गावातील कचऱ्याच्या समस्येने पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.